पालखी आली. हे पालखी कुठून आली? ठाणे. हा, ठाण्याची पालखी आहे बघा. ठाणा रोज तांडा तिकडे आलाय बघा. आणि वॉशरूमचं वांदे झाले नाही, प्रेशर आलाय सगळं. आणि रोहितला इथलं माहित आहे कुठे काय कमी खर्चामध्ये कमी बजेटमध्ये तुम्हाला 500 रुपयात पूर्ण साई दर्शन होऊन जाईल. साई भंडाऱ्यात आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. अथांग सागर आहे जवळजवळ. मगाशी मी विचारल्याप्रमाणे तर थोडे 100 रुपये एक्स्ट्रा जाते, तर स्लीपर कोचच सिलेक्ट करा आणि जनरल डब्यात बसू नका, कारण की अतिशय
जनरल डब्यात कधीच बसू नका, लय गार लागते, झोपाय बी भेटत नाही.
आणि नमस्कार मित्रांनो, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, रात्रीचे आता वाजले ते म्हणजे 8 आणि आज आम्ही चाललो आहोत म्हणजे साईबाबाचं आलाय ते म्हणजे बोलव ना, म्हणजे साईबाबाची इच्छा असेल तरच साईबाबाचं दर्शन घेऊ शकतो. आणि रोहित आणि मी ॲक्च्युअली बघायला गेलं तर साईबाबा बोलला तर रोहितच आहे. रोहितने ठरवलं जाऊया. तर आज चाललोय दादरवरून. तर दादर स्टेशनला आहोत. तिकडे बघा, हा दादर स्टेशन आहे. 12131 दादर साईनगर शिर्डी. आणि या ट्रेननी जर तुम्हाला प्रवास करायचा असेल ना तर इकडे जर बघा सुरुवातीला तुम्हाला अर्धा ते 1 तास अगोदर यायला लागेल, कारण की अशी लाईन असते. बघा किती मोठी लाईन आहे. फायनली 1.5 तास लाईनमध्ये उभे राहिल्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये चढलो. तर मित्रांनो बघा, साईबाबाच्या आशीर्वादाने आपल्याला विंडो सीट भेटलेली आहे. 6 तासाचा नकोसा वाटणारा प्रवास करून आम्ही फायनली कसे तरी शिर्डीत पोहोचलो. प्रिन्स, कसा वाटला प्रवास? कसा वाटला तुला? मस्त. मस्त. आणि क्राऊड बघा, पूर्ण ट्रेन आज साईबाबांच्या दर्शनासाठी आलेली आहे.
एकदम छान होता, पण थोड्याशा म्हणजे थोड्याशा माणसांमुळे खूप व्यत्यय आला. पूर्ण रात्र आम्ही एक तर ट्रेनमध्ये काही झोपलो नाही शकलो. म्हणजे शक्यतो थर्ड जेंडर अशी लोकं असतील ना, तर शक्यतो त्यांच्यापासून थोडं की त्यांचं वागणूक किंवा त्यांचं बोलणं, ट्युनिंग वगैरे कसं आहे ना, ते शक्यतो डब्यामध्ये बघा, त्यानंतरच त्या डब्यामध्ये चढा. कारण का अशी लोकं आहेत ना, ती म्हणजे अश्लील पण होते बरेचसे, म्हणजे त्यांचाच गोंगाट होता.
नक्कीच नक्कीच पूर्ण ट्युनिंग, हा ट्युनिंग पूर्ण असलेलंच आहे त्यांचं.
लेडीज लोकांना टॉयलेट बिलेटसाठी बरेचसे समस्या येत होत्या.
स्टॉप थोडे 100 रुपये एक्स्ट्रा जाते, तर स्लीपर कोचच सिलेक्ट करा आणि जनरल डब्यात बसू नका, कारण की अतिशय
नक्कीच, नक्की.
जनरल डब्यात कधीच बसू नका, लय गार लागते, झोपाय बी भेटत नाही.
आणि तो त्याचा वेगळा विषय आहे, पण आमचा विषय आम्ही घेतलेला अनुभव आहे ना, एकदम बेकार अनुभव.
आमचा आमचा हां, आम्ही आमचं सांगतो. कारण का म्हणजे शक्यतो या अशी माणसं असतील ना, तर नक्कीच
म्हणजे खूप जणांना टॉयलेटला पण खूप जणांना लागलं होतं. आणि ती माणसं आहेत ना, ती कॅटेगरीची माणसं आहेत ना, अजिबात जाऊन देत नव्हती.
येऊ पण नका.
म्हणजे डायरेक्ट बंदी आणि शिव्या गाल त्यांचा जबरदस्ती आणि अश्लीलता खूप होते.
आणि डबल टोन.
डबल मिनिंगचं वाक्यरचना.
अशा माणसांपासून शक्यतो लांबच राहा, कारण का म्हणजे आपण चांगल्या कार्यक्रमासाठी आलो, ते त्यांचं हे काय असेल ते आपल्याला माहिती नाही.
नक्कीच नक्कीच. चला जाऊया आज, बघूया काय ऑटो वगैरे भेटते. किती लांब आहे इथून तर
जाऊया पायी शिर्डीच्या साई.
शिर्डीच्या साई. चला पायी तर नाही जाता आलं, पण साईनगर शिर्डी ट्रेनने दादरवरून आलेलो आहोत. शिर्डीमध्ये तुम्ही उतरता, रेल्वेने येता दादरवरून, तर बाहेरलाच स्टेशनच्या बाहेरच या ऑटो आहेत बघा. अशा पद्धतीचे ऑटो आहेत. म्हणजे एका ऑटोमध्ये जर शेअरिंगमध्ये तुम्ही येत असाल ना तर ऑटोमध्ये जवळजवळ 8 ते 10 जण बसतात. पर सीट 20 रुपये, 20 रुपये आहेत बघा.
20 रुपये, 20 रुपये चार्ज
याच्यात आता टोटल 10 जण बसले आहेत. आणि जर तुम्ही डायरेक्ट ही बुक केलीत गाडी तर 200 रुपयामध्ये तुम्ही सर्वजण मंदिराच्या इथे जाऊ शकता.
डायरेक्ट
तर मित्रांनो बघा, साईनगरीत आलेलो आहोत आणि इथे रूम वगैरे जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर हे रिक्षावाले वगैरे तुम्हाला घेऊन येतात इथे. बघा हा इथे हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये आता सध्याचा रेट जर बघितला तर 500च्या वरती आहे. तर मित्रांनो बघा, पहाटेचे आता वाजले ते म्हणजे 6 आणि आता आम्ही आलो आहोत म्हणजे रूममधून स्नान वगैरे केलेलं आहे, अभ्यंग स्नान, आणि आता बाहेर पडलेलो आहे.
दर्शनासाठी.
एक हिंदुमय वातावरण निर्माण झालं बघा, साधूच बनलेलं आहे इथे रोहित. आणि मोबाईल अलाउड नाही तर मोबाईल लॉकरला टाकायला लागेल. आणि रोहित बोलते बेल्ट पण अलाउड नाही, तर बेल्ट पण आपल्याला लॉकरला रूल्स फॉलो करायला लागेल, बेल्ट पण लॉकरला टाकायला लागेल.
हा, रूल्स फॉलो करावं लागतील.
ठीक आहे, चला तर बेल्ट तर 5 रुपयात पर मोबाईल 5 रुपये आहे, पर मोबाईल 5 रुपये बघा. तर मित्रांनो बघा, दर्शन झाल्यानंतरचा हा परिसर बघा, सर्व भाविक भक्तजन, कारण की तुम्ही बघितलं तर सुरुवातीला दर्शन घेण्यापूर्वी मोबाईल नसतो आणि त्यानंतर मोबाईल घेऊन प्रत्येक जण आपला फोटो काढण्यासाठी इथं तयार असतो. बघा इकडे बघा, हा साईबाबाचा उद्यान आहे. हा चिपल्या व्यक्ती टाल चिपल्या आडवीच आडवीच. ही छोटी आहे ना, छोटी 50 रुपयाला आहे आणि ही मोठी आहे ना ही 100 रुपयाला आहे. आणि मावशीची अजून बोनी झालेली नाही, तर साईनाथाच्या कृपेने आज आपण मावशीची बोनी करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. बोला ओम साईराम. बोला मावशी, कसा वाटतंय तुला ही नगरी, काय बोलशील या नगरीबद्दल?
या नगरीबद्दल काय दादा, आमची गरीब परिस्थिती आहे, काय आहे काय हे बाई, हे लोक आम्हाला
ओके, हा ते बघ मावशी गेली, म्हणजे तो विकून देत नाही मित्र. मावशी लगेच तिथनं गेली बघा.
चल बंद कर राहुल.
नाही नाही, असू दे असू दे. चला मावशी चल चल.
चहा
मी चहा नाही पित.
लयच बोलताय का?
बोलल्यावरच पोट भरणार आहे.
भजी 20 रुपये प्लेट.
म्हणजे खूप स्वस्त आहे, एवढा स्वस्त खास साई सेवकांसाठी.
हा.
नक्कीच बघा या प्रसादाला इकडे चाललेलो आहोत, तिकडे जेवण वगैरे करू आणि नंतर मग रात्री आम्ही घरी जाऊ. आणि रोहितला इथलं माहित आहे कुठे काय कमी खर्चामध्ये कमी बजेटमध्ये तुम्हाला 500 रुपयात पूर्ण साई दर्शन होऊन जाईल, काय टेन्शन नाही का रोहित?
हो.
फक्त 500 रुपये, 500चे पण कमी, कारण की 120 120 ते 240 रुपये तिकीट झाला दादरवरना. आणि त्यानंतर ऍडिशनल काय खर्च येतो ते तुम्हाला मी सांगतो. आता चाललोय आम्ही प्रसाद घ्यायला, तर जाऊया डायरेक्ट, तुम्हाला दाखवतो तिथे जेवणासाठी.
जेवण
जेवण करू आणि नंतर मग रात्री कितीची ट्रेन आहे रोहित आपली?
9:45.
9:45ची रात्री ट्रेन आहे, त्या ट्रेनने आम्ही पुन्हा दादर जंक्शनला जाणार आहोत. आणि मित्रांनो बघा, हो माय गॉड, रोहित किती जण असतील? खूप मोठा हॉल आहे बघा आणि फॅसिलिटी बघा. ऍक्च्युअल मध्ये आम्ही गेलो होतो ना एकदा रोहित, मला आठवतोय अक्कलकोटला गेलो, अक्कलकोटला पण सेम असाच होता. किती पब्लिक बघ, क्राऊड बघा, अथांग सागर आहे. एवढं साईनी लाल केलं, अद्भुत. अरे किती माणसं असतात तरी, किती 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 माणसं असतात टोटल दिवसभर? 3500 एके पंक्तीत. आता जर बघ एके हॉलला पण आता जर 3500 माणसांची कॅपॅसिटी आहे ना, म्हणजे अशा किती पंक्ती होतात, किती वेळ बसतात 3500 माणसं?
लगेच.
हो मा, म्हणजे लाख लोक तरी दिवसभरात जात असतील आरामात. बघा लाखाच्या गणतीत आहे, फुल क्राऊड आहे. चला रोहित बसायचं आपण. हे बघा इकडे चपात्या बघा, एक नंबर.
हो.
साई भंडाऱ्यात आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. अथांग सागर आहे. जवळजवळ मगाशी मी विचारल्याप्रमाणे 3 ते 4 हजार माणसं एका पंक्तीमध्ये बसतात बघा. टोटल 3 ते 4 हजार जण आहेत माणसं. खूप मोठा क्राऊड आहे आणि अजून बाकी आहेत येणारे. साई भंडारा हो माय गॉड, कडक स्पीड आहे रे. हा
फोटो काढून ठेव, नाही तर वरती जाईन डायरेक्ट व्हॉट्सअपला. त्याला सांगतो मी टोपी घाल.
तर मित्रांनो बघा साई भंडारा, 2 चपात्या, डाल भात, मुगाची भाजी आणि हा शिरा. चला बोला ओम साईराम. तर मित्रांनो जेवण करून झालाय, जवळजवळ 3 ते 4 लाख लोक जेवून गेलेले आहेत आणि अजून बघा किती मंडळी जेवायची बाकी आहेत.
पॅकिंग दो खाना है.
आता खायचं आहे.
तुम्हारे जैसे हम इसमें नहीं रुकते थे ना पहिले.
हो बाबा.
जाऊ द्या, नाही जमत तर जाऊ द्या, पुढे चला.
बघा ही पालखी आलेली आहे. कुठनं पालखी आली? हे पालखी कुठनं आली? ठाणे. हा ठाण्याची पालखी आहे बघा. ठाणा कुठला? कासर.
ठाणा कासरवडवली पालखी.
ओके बघा ठाणेकर आहे, ठाणेकर. ठाणे युट्यूब चॅनल आहे आपला. किती दिवस लागला पालखी यायला? 7 दिवस. आता रात्रीचे 8 म्हणजे 8:30 झालेले आहेत. अजूनही लाईन बघा, म्हणजे रात्री 10-11 वाजेपर्यंत दर्शन रांग असते चालू. सकाळी पासून, सकाळी 5-4 कॉलेज कुठला? ओके.
होय दे साईबाबा की.
रात्रीची वेळ 9 वाजलेले, 10ची ट्रेन पकडायची आहे आणि आता जेवूनच जाणार आहोत. घरी परतीचा प्रवास साईनगर शिर्डी. तर शिर्डी दादरला मार्गक्रमण करते, ती आता सुटलेली आहे.
या टायमिंगला जाम दमछाक झाली.
हा दमछाक झाली, कारण गर्दी दोन्ही साईडला जनरल मध्ये एवढी गर्दी होती ना, अफाट गर्दी होती, भरपूर गर्दी होती.
भरपूरच
त्यामुळे बसायला काय जागा भेटली नाही आणि मग आता खाली बसलेलो आहे.
एकदम स्पेशल असा प्रवास आमचा.
प्रवास बघा काय कंडिशन मध्ये प्रवास आहे. ऍक्च्युली याला बोलत होतो स्लीपर तिकीट काढूया, पण नाही जमला स्लीपर, नाही भेटला.
तात्काळ भेटला नाही ऐन टाइम.
ते असे आहे बघा, नाशिक रोडवर ना खूप साऱ्या महिला चढलेल्या आहेत, पण त्यांना माहित नव्हता की लेडीज डबा तिकडे आहे. टोटल 9 ते 10 जण इकडे चढलेले आहेत. ते आता आमच्या डब्यात आलेले आहेत आणि इथं सर्व अडचणच अडचण झालेल्या आहे.
मागच्या डब्यात पण आहे अजून 4 जणी.
माग मागच्या डब्यात 4 जण आहेत.
हा.
सर्व तांडा तिकडे आलाय बघा. आणि वॉशरूमचं वांद झालेलं आहे.
तिकडे काय नाही आहे.
प्रेशर आलाय चांगला.
अटॅक वाले माणसं पण झोपेले सध्याला. अटॅक वाले.
तर मित्रांनो बघा, आता कल्याण स्टेशनला पोहोचत आहोत, पण आमची माणसं काय ऐकत नाही. राडा झालाच पाहिजे, राडा नाही झाला तर होणारच नाही ट्रेनचा प्रवास. फुल फाईट.
बेकार आहे.
कशावर झालाय? कशावर? शांत करा आपलाच. मित्रांनो, मी आता कल्याणला उतरलोय आणि रोहित भाई चला हात करे, चल बाय. रोहित चाललाय दादरला, दादरवरनं तो जाणार कल्याण जंक्शन. फुल क्राऊड उतरलाय. चला जाऊया, आजची व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
जब खिड़की खोलूं तो तेरे दर्शन हो जाए. खिड़की खोलूं तो तेरे दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे saibaba तेरा मंदिर बन जाए.